सतरा लोकसभेच्या अनुषंगाने परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ दिनांक वीस एप्रिल रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे आयोजन पाथरी रोडवरील लक्ष्मी नगरी येथे करण्यात आले आहे. या अनुषंगाने आज हॉटेल ग्रीन लीफ येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, आनंद भरोसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर, संतोष देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. वीस एप्रिल रोजी होणाऱ्या सभेस जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आज आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले.
परभणी शहराच्या इतिहासात अगोदर प्रधानमंत्री इथं आले होते असं मी पण ऐकलेलं आहे. म्हणजे केव्हा तरी आता तुम्ही पण लहान असाल, इंदिरा गांधी आल्या होत्या असं आम्ही ऐकलेलं आणि राजीव गांधी पण आले होते. पण आपल्या काळात हा अटलजी पण आले, पी एम साहेब होता,
एक्क्याण्णव
व्ही पी सिंग आले ना,
एक्क्याण्णव एप्रिल एक्क्याण्णव.
हा तर ते आले होते, ती हिस्ट्री आहे, मी पण माहिती घेतली. पण आता आपल्या काळामध्ये, वर्तमान काळामध्ये म्हणजे मागच्या साधारण तीस वर्षामध्ये हे पहिले प्रधानमंत्री आहेत ते आपल्या परभणी शहरात येत आहेत. त्यांच्या येण्याचं कारण म्हणजे आमचे लोकप्रिय उमेदवार महादेव जानकर यांची निवडणुकीची जाहीर सभा, ते जनतेला आव्हान करायला येत आहेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.